आई अंबाबाई देवी साकडं घालण्याचं निमित्त म्हणजे महाराष्ट्र राज्यातील विकास काम, पक्षफोडीचं थांबवण्याचं काम आणि जनतेला न्याय मिळावा यासाठी सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या सिंहासनावर विराजमान व्हावेत. सन्माननीय उद्धवसाहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याला न्याय मिळाला होता, पण अति गलछान कारभार, चुकीची महत्त्वाकांक्षा आणि ज्या शिवसेनेचं बोट धरून BJP असेल किंवा अन्य कोणते पक्ष असतील ते आत आले आणि त्यांनी शिवसेनेचा घात करण्याचा प्रयत्न केला. पण आज आई अंबाबाईच्या चरणी आम्ही प्रार्थना करत आहोत, सन्मान्य उद्धवसाहेब पुन्हा याच सिंहासनावर महाराष्ट्र राज्याच्या बसवत आणि महाराष्ट्र राज्याला न्याय मिळवून देऊत. दुसरा विषय, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं प्रचंड मोठं अस्तित्व आहे. शिवसेनेला गृहीत धरून काम करण्याची सध्या या 2-4 वर्षामध्ये प्रवृत्ती सुरू झाली. आम्ही काँग्रेससाठी असो किंवा अन्य कोणत्याही पक्षासाठी असो किंवा BJP बरोबर देखील शिवसेना प्रामाणिकपणे राबत होती. शिवसेनेच्या मागं भगवान भोलेनाथ आहेत, त्यांनी आम्हाला एकच शिकवले, आम्ही विष प्राशन प्रत्येकासाठी केलं आणि अमृत दुसऱ्याला दिलं. पण आज शिवसेना कंटाळली, प्रत्येक वेळी विष प्राशन करून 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 आज आम्हाला अमृत आम्हाला देण्याची वेळ आम्ही मागा लावली. आई अंबाबाई चरणी आमची प्रार्थना आहे की भगवान भोलेनाथ व आई अंबाबाई आम्हाला न्याय मिळवून देऊ दे. कोल्हापूरचं उत्तर ही जागा आम्हाच मिळो व सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पुनश्च एकदा मुख्यमंत्री म्हणून विराजमान.